उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज एक दिवसीय सातारा दौऱ्यावर आहेत. अजित पवारांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव यांचा बारामतीतील विमान अपघातात मृत्यू झाला होता. आज सुनेत्रा पवार साताराच्या दौऱ्यावर असताना त्यांनी जाधव कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. आमदार रोहित पवार यांनी दिवंगत पायलट शांभवी पाठक यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलंय. यावेळी रोहित पवार आणि पाठक कुटुंब चर्चा करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. शिंदेंच्या शिवसेनेकडून मुंबई महापालिका गटनेतेपदी AmeyGhole यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. AmeyGhole हे शिवसेनेतील तरुण आणि अभ्यासू नगरसेवक म्हणून ओळखले जातात. त्यांनी मागील अनेक कार्यकाळात महापालिकेत काम केलं असून अनुभवही प्राप्त केला आहे. या निर्णयामुळे शिंदेंच्या शिवसेनेला महापालिकेत धोरणात्मक निर्णय आणि सत्तेचा आधार अधिक प्रभावीपणे हाताळता येण्याची अपेक्षा आहे. मीरा भाईंदर महापालिकेच्या महापौर पदासाठी काँग्रेस Shivsena आघाडीकडून रुबीना फिरोज तर भाजपकडून डिंपल मेहता यांनी नामांकन अर्ज दाखल केलाय. भाजपने मराठी महापौर दिला नाही अशी टीका विरोधकांकडून केली जाते. मात्र काँग्रेस Shivsena आघाडीकडूनही मराठी उमेदवार दिला न गेल्याने ही टीका एकतर्फी आणि दुहेरी निकषांवर आधारित असल्याचा सवाल भाजपकडून उपस्थित केला जातोय. मुंबई महापालिकेत मनसे भाजपला पाठिंबा देणार नाही असं raj thackeray ंनी स्पष्ट केलंय. यावर आजच्या बैठकीनंतर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनीही भाष्य केलंय. त्यांनीही भाजपला पाठिंबा देणार नसल्याचं म्हटलंय. कोल्हापूरच्या महापौर पदासाठी भाजपकडून रुपाराणी निकम यांना संधी देण्यात आली आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी निकम यांच्या नावाची घोषणा केली, तर उपमहापौर पदासाठी जनसुराज्य पक्षाच्या अक्षय जरग यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. सोलापूर महापालिकेच्या महापौरपदी विनायक कोंड्याल तर उपमहापौरपदी ज्ञानेश्वर देवकर यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी दोघांनाही शुभेच्छा दिल्या. रत्नागिरी जिल्हा परिषदेत बंडखोरी करणाऱ्या ParshuramKadam यांची शिंदेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. हातखंबा गटातून उमेदवारी नाकारल्याने ParshuramKadam अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ParshuramKadam हे शिंदे शिवसेनेचे युवा सेना कोकण विस्तारक होते. भुसावळ मार्गे धावणाऱ्या पुणे आणि दक्षिण भारतकडे जाणाऱ्या काही विशेष रेल्वे गाड्यांना तब्बल चार वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतलाय. त्यामुळे हजारो प्रवाशांचा प्रवास अधिक सोयीचा होणार आहे. या निर्णयामुळे नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातून पुणे आणि दक्षिण भारताकडे जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये राष्ट्रीय महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. लोहार पिंपरी भोजनाच्या रस्त्यावर अंडरपास करण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनामुळे पाच ते सहा तास किलोमीटरच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बुलढाण्यातील MirzaNagar परिसरात बिबट्या थेट रहिवासी वस्तीत शिरल्याची घटना घडली. यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलंय. वनविभागाच्या ढिसाळ कारभारामुळे एखाद्या निष्पाप नागरिकाचा बळी जाण्याची वाट प्रशासन पाहत आहे का, असा संतप्त सवाल आता उपस्थित केला जातोय. सांगलीत खून प्रकरणाच्या निषेधार्थ विश्रामबाग पोलीस स्टेशन समोर ग्रामस्थांनी ठिय्या मांडला. तीन नशेखोरांनी एका व्यक्तीचा दगडाने ठेचून खून केला. चेहऱ्यावर लाईट का पाडली या कारणातून खून झाला होता.